नमस्कार, हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवरती मी आशिष राऊत तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. राज्यात जी आहे ती जोरदार पावसासाठी पोषक वातावरण तयार झालेले आहे. संपूर्ण माहिती पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. खूप सारे जण व्हिडिओ पाहत आहेत परंतु सबस्क्राईब करत नाहीत. सबस्क्राईब केलं की तुम्हाला पुढील हवामानाचा जो महत्त्वाचा येईल व्हिडिओ तो तुम्हाला पाहायला मिळेल. फक्त तुम्हाला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाकायचे आहे. आता ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलेलं असेल त्यांना पुढील महत्त्वाचा हवामान अंदाजाचा व्हिडिओ नक्की पाहायला मिळेल. तर चला पाहूया आता संपूर्ण हवामान अंदाज. आता पाहायला गेलं तर इकडे मनमाड, नाशिक, इकडे या इगतपुरी, जुन्नरच्या उत्तरेकडील भागामध्ये पावसाचे वातावरण तयार झालेले आहे. शेतकरी मित्रांनो, थोडा टाइम लागेल परंतु समधी माहिती जी आहे ती संपूर्ण माहिती जेवढी काय असेल याच व्हिडिओत तुम्हाला पाहायला मिळणार आहे. दुसरी व्हिडिओ देखील पाहायची गरज नाहीये. आता इकडे बीडचा भाग असेल, बीड, केज, इकडे चौसाळा या भागात रात्री पाऊस पाहायला मिळणार आहे. कळंब, जामखेड, इकडे कडा, बीड, इकडे पाथर्डी असेल, इकडे अहिल्यादेवीनगर असेल, राहुरी असेल, इकडे शेतकरी मित्रांनो पाहायला गेलं तर राजपूर असेल, या ठिकाणी पावसाची शक्यता तयार होत आहे. आता इकडे पश्चिम महाराष्ट्रातील काही खालचे भाग पाहायला गेलं, सांगली, जत या ठिकाणी पावसाचे वातावरण तयार झालेले आहे. काही ठिकाणी पाऊस देखील चालू असेल. वडूज या ठिकाणी देखील काही ठिकाणी पाऊस चालू आहे. सातारा, इकडे बारामती याही ठिकाणी पावसासाठी पोषक वातावरण तयार होत आहे. बार्शी, करमाळा, पेठ, तुळजापूर, लातूर, इकडे अहमदपूर, उदगीर, परळी या भागामध्ये आपल्याला हलके वातावरण तयार होताना दिसत आहे. केज मात्र या केजच्या भागामध्ये काही ठिकाणी जोरदार पाऊस पाहायला मिळू शकतो. बीड जिल्ह्यात माजलगावच्या उत्तरेकडील पावसाचे वातावरण तयार आहे. इकडे परभणी, जिंतूर, हिंगोली, पुसद, वाशिम, लोणार, उमरखेड, इकडे यवतमाळकडे हलकं वातावरण पाहायला मिळत आहे. अशीच जी आहे ती स्थिती आपल्याला राज्यामध्ये दिसून येत आहे. त्यामुळे आता एकंदरीत पाहायला गेलं तर उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यात रात्री पाऊस पाहायला मिळू शकतो. विदर्भामध्ये तुरळक ठिकाणीच पाऊस पाहायला मिळणार आहे. हे मात्र शेतकऱ्यांनी लक्षात घ्यावे. रोजच्या रोज अपडेटसाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.